अमावस्येच्या रात्री स्मशानात जेवणाच्या पंक्ती करून रात्रभर मृतदेह जाळण्याच्या बेडवर झोपून अंधश्रद्धा केली दूर. मृत्यू ही अटळ अशी गोष्ट आहे. भूत भूताटकी असा कोणताही प्रकार नाही. त्यामुळे अमावस्येच्या रात्री स्मशानात डांगर भाकरी जेवणाच्या पंक्ती वाढून रात्रभर जिथे मृतदेह जाळायला जातो त्या जाळण्याच्या बेडवर झोपून अंधश्रद्धा दूर करण्याच्या प्रयत्नांची मोहीम राबवण्यात आली. मृत्यू भूत याविषयीची अंधश्रद्धा दूर करण्यासाठी पन्हाळा तालुक्यातील पोर्ले येथील निसर्गमित्र दिनकर चौगुले आणि त्यांच्या सहकार्यांनी सोमवती अमावस्येच्या रात्री पन्हाळगडाच्या पायथ्याशी स्मशानभूमीत जनजागृती केली. यावेळी मृतदेहाला अग्नी देण्याचा बेड फुलांनी सजवण्यात आला. त्याचबरोबर स्मशानात जेवण तयार करून तेथेच जेवणाच्या पंक्तीही पाडण्यात आल्या होत्या. या अनोख्या उपक्रमामुळे स्मशानातील गंभीर वातावरणात प्रसन्नता पसरली होती. स्मशानात असेपर्यंत तरी लोकांना मृत्यू एक कटू सत्य आहे, प्रत्येकाला एक ना एक दिवस इथे यावयाचेच आहे याची जाणीव व्हावी म्हणून या उपक्रमाचे दिनकर चौगुले यांनी आयोजन केले होते. लोकांच्या मनातील भीती घालवण्यासाठी भूत भूताटकी काहीही नसतं, हे सर्व आपल्या मनाचे खेळ असतात असे सांगत स्मशानात जेवण तयार करून उपस्थितांना डांगर भाकरीचे जेवणही दिले आणि दिनकर चौगुले हे रात्रभर मृतदेह जाळण्याच्या बेडवर झोपून लोकांच्या मनातील भीती घालवण्याचा प्रयत्न केला. या जनजागृती उपक्रमात निसर्गमित्र दिनकर चौगुले यांनी त्यांचे सहकारी तसेच पन्हाळा येथील नागरिकांनी सहभाग घेतला होता. पन्हाळा प्रतिनिधी रामचंद्र काशीद.